भावांनो, दुबईला जर काम करायचं असेल ना तर दुबईच्या कंपनीचा विजा असतो 2 वर्षाचा. माणूस 6-6 महिने, 1-1 वर्ष घरी जाता येत नाही. एक भावांनो, मग इथे जे कामगार असतात मग ते कसे राहतात इथे परिवार सोडून, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पूर्ण माहिती सांगतो. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला ना तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. इंस्टाग्राम फेसबुकला जर व्हिडिओ बघत असेल तर फॉलो नक्की करा. भावांनो, आपण जर आपल्या देशामध्ये काम करत असेल कुठं आपल्याला आपल्या देशामध्ये भरपूर प्रॉब्लेम असतात. प्रॉब्लेम म्हणजे आपला परिवार मोठा असतो, खर्च जास्त असतो आणि पगारी कमी असतात. कोणी कंस्ट्रक्शनचं काम करत असेल, सिव्हिलचं काम करत असेल तर रोज काम नसतं. कधी कधी काम करूनही काही लोक पैसे देत नाही. माझ्यासोबत बऱ्याच वेळा असं झालेलं आहे. तर मला EMI भरायचा असतो, कोणाला रूमचं भाडं भरायचं असतं, कोणाला मुलांच्या फिया भरायच्या असतात, कोणाला हॉस्पिटलचा खर्च असतो. तर आपल्याकडे कसं असतं, आपल्याला काम, आपल्याला पगार कमी असते आणि आपला खर्च असतो जास्त, त्याच्यामुळे आपल्याला जास्त टेन्शन असतं आणि मग आपला दिवस खूप स्लो जातो, खूप स्लो जातो विचार करण्यामध्ये. कधी राशन नसतं, कधी घरामध्ये खूप अडचणी असतात, कधी घरगुती भांडणं असतात. जर आपल्याकडे पैसेच नसेल, आपण जर टेन्शनमध्ये असेल, आपण विचार करत असेल फक्त पैशाबद्दल, तर वेळ खूप स्लो जातो. परंतु भावांनो, दुबईमध्ये कसं आहे, दुबईमध्ये जर तुम्ही आलात ना 2 वर्षाच्या विजावरती, आता अरे बाप 2 वर्ष म्हणजे खूप झाले. 2 वर्ष, एक वर्ष जर परिवारामध्ये येता येत नाही, परिवाराला भेटता येत नाही, तर म्हणजे खूप कठीण वाटतंय. परंतु भावांनो, इथला जो वेळ असतो ना, भारतापेक्षा इकडे वेळ खूप लवकर जातो. लवकर कसा जातो भावांनो, जेव्हा आपल्याला भारतामध्ये 30,000 जर पगार असली आणि जर आपण दुबईमध्ये कामाला आलो तर आपल्याला 70 ते 80 हजार जर पगार मिळाली, मग त्याच्यामध्ये आपल्याला काही प्रॉब्लेम नसतो. कारण की काम आपल्याला इथे रोज असतं, पगार मिळते, आठवड्यातनं एकदा आपल्याला सुट्टी असते आणि कामावरती आपल्याला कधी ओव्हर टाईम पण मिळत असतो आणि महिन्या महिन्याला बराबर तारखी, महिन्या महिन्याला इकडे आपल्याला पगार मिळत असते. त्याच्यामुळे जे महिन्या महिन्याला आपल्याला जी पगार, जी आपल्याला पैसे मिळतात ना, त्याच्यामध्ये जे आपली घरची गरजा असतात ना, परिवाराच्या आणि आपल्या घरची जी गरज असते ना, ती पूर्णपणे भागली जाते. कारण की भारतामध्ये कम पगार असल्यामुळं ना आपल्याला भरपूर प्रॉब्लेम येतो. परंतु इथं पगार जास्त असल्यामुळं जसं की आपल्याला EMI भरायचा असेल, रूमचं भाडं भरायचं असेल, महिन्याला राशन भरायचं असेल, कुणाला हॉस्पिटलचा खर्च असतो, कुणाला मुलींचं लग्न करायचं आहे, कुणाला बहिणींचं लग्न करायचं आहे, तर असे आपल्याला खूप टेन्शन असतं भारतामध्ये. परंतु इकडे आल्यानंतर जेव्हा पैसे आपल्याला जास्त मिळतात ना, म्हणजे आपल्याला महिन्याचा खर्च असतो पर्सनली, तेवढा आपण आपले पैसे ठेवतो आपल्याजवळ आणि बाकीचे पैसे आपण आपल्या परिवाराला पाठवून देतो घरी. तर मग घरची जी काही अडचण असती ना ती हळूहळू पूर्ण होत जाते. जर तुम्ही नवीन आलात ना तर तुम्हाला 1 महिना खूप कठीण होईल, 2 महिने कठीण होणार. त्या आपल्याला पैशामुळे जी अडचण असती, आपल्या घरी वेळेवरती पैसे जातात, मग आपला वेळ इथे खूप फास्ट जातो. मग कधी 6 महिने होतील ना तुम्हाला अजिबात कळणार पण नाही. म्हणजे घरची गरज पूर्ण होती, त्याच्यामुळे इकडे आपल्याला इकडे काहीही टेन्शन नसतं. मग इकडे वेळ खूप फास्ट जाते. न बघतो की आपण कशासाठी दुबईला आलतो, आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला काय स्वप्न घेऊन आपण आलतो. मग आपण आपले जे स्वप्न हळूहळू पूर्ण करतो, त्याच्यामुळे स्वप्न पूर्ण होतात. मग हळूहळू आपला कसा दिवस जातो ना, कधी तुम्हाला 6 महिने होणार कळणार पण नाही, कधी तुम्हाला वर्ष होणार ते तुम्हाला कळणार पण नाही. वेळेवरती राशन येतं, वेळेवरती मुलांच्या फिया जातात, वेळेवरती घराचं भाडं जातं, वेळेवरती EMI जातोय. त्याच्यामुळे आपल्याला इकडे चांगलं वाटतं, म्हणजे लवकर दिवस फास्ट जातो. आणि तुम्हाला जर जायचं असेल परिवारामध्ये, जर तुमच्या परिवारामध्ये काही अडचण असेल, तुम्हाला काही इमर्जन्सीमध्ये जायचं असेल तर कंपनी तुम्हाला कधी पण तुम्हाला सुट्टीवरती पाठवते, असं काही नाही आहे. परंतु माणूस जेव्हा इथे येतो ना त्यावेळी विचार करतो की आता 5 महिने झाले, 5 महिन्यामध्ये मी हे हे केलं, आणखी 5 महिने थांबतो, आणखी 1 वर्ष थांबतो, असं करत करत वेळ निघून जातो. जी काही घरची अडचण असते ती पूर्ण होते. तो तुम्हाला तिथे बसून, भारतामध्ये बसून वाटत असेल की 2 वर्ष 1 वर्ष बाप रे बाप खूप कठीण आहे, परंतु इथे आम्हाला काहीही वाटत नाही आहे. इथे आमचा दिवस लवकर जातो. आता बघा, मी सुट्टीवरनं आलेलो, आता मला जूनमध्ये आता 1 वर्ष पूर्ण होणार, परंतु असा वेळ गेला ना, मला असं वाटतं की भारतामधनं मला येऊन फक्त 3 महिने झाले. त्याच्यामुळे सांगतो ना, वेळ इकडे फास्ट जातो. कधी इथे 5 वर्षे होणार तुम्हाला कळणार पण नाही आहे. तर आपण एकटं आपण दुःखामध्ये आहेत ना, परंतु आपला परिवार तो सुखी आहे. त्याच्यामुळे लोक इकडे 3-3, 4-4, 5-5 वर्ष राहतात. परंतु 3-3, 5-5 वर्ष म्हणजे असं नाही की ते घरी जात नाही, ते 6 महिन्याला 1 वर्षाला घरी जातात सुट्टीवरती 1-1 महिना, किंवा इकडे किंवा आपल्या परिवाराला दुबईला पण बोलवता येतं. तर जे काही आपण स्वप्न बघून दुबईमध्ये येतो पैसे कमवण्यासाठी, ते स्वप्न जेव्हा पूर्ण होतात तेव्हा खूप बरं वाटतं. त्यावेळी वाटतं की यार बरं झालं मी दुबईला आलो, भारतामध्ये असतो तर मग जे काही आपण केलं, जे काही आपण कमवलो तेवढं आपण करू शकलो नसतो भारतामध्ये. तर भावांनो, माझे व्हिडिओ असेच असतात. आणि जर माझा जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल ना तर यार कृपया करून ना चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. काही प्रश्न असेल तर कमेंटमध्ये मला नक्कीच कळवा. भावांनो, कृपया करून यार इंस्टाग्राम फेसबुकला फॉलो नक्की करा. तर परत भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, हर हर महादेव, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भीम.